RSS राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांची गांडुगिरी, RSSची गांडुगिरी मध्ये वंचित बहुजन आघाडीने संभाजीनगर येथे RSSच्या कार्यालयावरती प्रचंड असा मोर्चा काढला आणि तो यशस्वी केला. तेव्हापासून RSSवाले घाबरलेले आहेत. वंचित बहुजन आघाडीने म्हणजेच आंबेडकर चळवळीनं RSSवर बंदी घालावी यासाठी प्रचंड मोर्चा काढला आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये विविध खेड्यापाड्यातून विविध ठिकाणी RSSवर बंदी घालावी अशा प्रकारचं एक जन आंदोलन उभं राहत आहे. आणि हे सगळं पाहिल्यानंतर आता RSSमध्ये RSSच्या बिळात लपलेले आणि स्वतःच्या बापाचं उपकार विसरलेले आमच्यातीलच काय दलाल भडवे लोक RSSच्या बिळातून आता बाहेर पडलेत आणि त्यांनी RSS समर्थन करण्यासाठी आम्ही RSSमध्येच आहोत, आम्ही RSSमध्ये आहोत, RSS कसं चांगलं आहे, RSSबद्दल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबद्दल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कसं चांगलं उद्गार काढले होते, RSSच्या संघ कार्यालयाला बाबासाहेब आंबेडकरांनी भेट दिले होते, अशा प्रकारचं वक्तव्य करून नरेटिव्ह करण्याचं, नकारात्मक आणि बुद्धिभेद समाजाचा, बहुजन समाजाचा बुद्धिभेद करण्याचं एक ब्राह्मणी आणि RSSवाल्याने एक षडयंत्र खेळलेलं आहे. आमच्यातीलच लोकांना हाताशी धरून त्यांना बिळातून बाहेर काढून त्यांनी म्हणजे कराड येथे RSSच्या कार्यालयात बाबासाहेब आंबेडकरांनी भेट दिली आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं RSS बद्दलचं मत चांगलं होतं, अशा प्रकारचा विरोध नव्हता, अशा प्रकारचं मत, अशा प्रकारचा खोडसाळपणा, अशा प्रकारचे चुकीचं आणि नरेटिव्ह पसरवून समाजाचा बुद्धिभेद करण्याचं एक ब्राह्मणी षडयंत्र RSS खेळत आहे. खरं तर RSS आणि त्यांच्या दलालावर प्रतिक्रिया देणं, रिॲक्शन करणं म्हणजे त्या दलालांची दखल घेण्यासारखं आहे आणि तेवढी त्यांची लायकी नाही, लक्षात घ्या. त्याच्यामुळे आता RSSच्या दलालावर, RSSवर रिॲक्शन देण्यापेक्षा ॲक्शन करणं गरजेचं आहे. आणि म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे RSS बद्दलचं जे जे चांगलं मत, असं जो खोडसाळपणा केलेला आहे आणि संघ कार्यालयाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भेट दिलेला आहे, असं जो खोडसाळपणा आहे, असं याला खोडसाळपणाच मी म्हणत नाही, तर RSSची गांडूगिरी म्हणेल मी.
RSSची गांडूगिरी, राष्ट्रीय स्वयंसंघाची गांडूगिरी असंच याला मी म्हणावं लागेल. गांडूगिरी काय शब्द हा शिवी नाही किंवा अपशब्द सुद्धा नाही, ही आमच्यातला हा ग्रामीण भागातला शब्द आहे. तुमच्याच कळपात राहणारे सदू खोताचा हा शब्द आहे, आमचा गावगाड्यातला हा शब्द आहे तो गांडूगिरी हा आमच्या गावगाड्याच्या भाषेमध्ये हे बोलतोय मी की RSSची ही गांडूगिरी आहे, ही RSSची राष्ट्रीय स्वयंसंघाची ही गांडूगिरी आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल जे RSSच्या संबंधानं जे वक्तव्य सुरू आहे, जे चुकीचा नरेटिव्ह पसरवण्याचं जी ब्राह्मणी कटकारस्थान सुरू आहे, म्हणजेच हे कटकारस्थान म्हणजेच RSSची ही गांडूगिरी आहे. आणि म्हणून या कराडच्या वेळेला 2 जानेवारी 1940ला काय आहे, कराडला भेट दिलेली आहे आणि त्यावेळेस संघाला भेट दिली असं सांगतात. हे चुकीचंच सांगतात. त्याची बातमी आधार केसरीच्या बातमीचा आधार घेऊन सांगतात. 9 जानेवारी 1940ला केसरीमध्ये बातमी आल्या त्याचा आधार घेऊन बोलतात. RSSच्या प्रचाराचे जे पत्रक आहे त्याचा आधार घेऊन त्याचे मुखपत्रकं असतील, काय पुस्तकं RSSनं छापलेली काय पुस्तकं असतील त्याचा आधार घेऊन खोटंच बोलण्याचा, बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करतात. अरे 20 जानेवारी 1940ला जनता पत्रामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी कराडला साताऱ्याला भेट दिली, तेथील कार्यक्रमाचं वृत्तांत असणारी बातमी आहे जनतामध्ये 20 जानेवारी 1940ला. पण त्या बातमीमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कराडला संघ शाखेत भेट दिल्याचा साधा कुठंही उल्लेख नाही. एवढंच काय, आपल्या साप्ताहिकाची जाहिरात करण्यासाठी स्वतः मनी ऑर्डर पाठवून, केसरीला मनी ऑर्डर पाठवून सुद्धा केसरीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या साप्ताहिकाची साधी जाहिरात सुद्धा दिली नाही. स्वतः मनी ऑर्डर पाठवून सुद्धा त्या केसरी बाबासाहेब आंबेडकरांच्या कराडच्या भेटीच्या कार्यक्रमाची बातमी कशी काय लावील हो? हे सारं जे आहे ते RSS वाल्यांचं आणि त्यांच्या आमच्यातील त्यांच्या दलालांचा बेमानी आणि गांडुगिरी आहे. अरे RS Hindu Raj, RSS हे हिंदू राष्ट्र निर्माण करू इच्छितात आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रजासत्ताक राष्ट्र निर्माण करू इच्छितात, प्रबुद्ध भारताचं पुनर्निर्माण करू इच्छितात, हिंदू राष्ट्र चे समर्थक आहे. तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रजासत्ताक राष्ट्राचे समर्थक आहे. ब्राह्मणिझमचं संचलन आणि नेतृत्व हे RSS करतो, तर बुद्धिझमचं नेतृत्व, मार्गदर्शन आणि संचलन हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आंबेडकरवाद हा विचारधारा करते. आणि म्हणून क्रांती प्रतिक्रांतीमधला हा संघर्ष आहे. प्रतिक्रांती करू इच्छिणारे RSS आणि त्यांच्या कळपात गेलेले आमचे दलाल भडवे आणि क्रांतीच्या बाजूने असणारे आम्ही सर्व यांचा विचार एक कसा असू शकतो?
आणि म्हणून त्यांनी जे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावरती जे RSSच्या संदर्भात जे वक्तव्य आणि काय पुरावे सादर केलेले आहेत की संदर्भ आहेत, ते सारा खोडसाळपणा आणि ही RSSची गांडुगिरीच आहे. जसं बुद्धांच्या बाबतीत म्हटलं की बुद्ध हा विष्णूचा अवतार आहे, हा खोडसाळपणा आहे. आणि स्वतः महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 22 प्रतिज्ञा त्याचा उल्लेख केलेला आहे. बुद्ध हा विष्णूचा अवतार आहे, हा खोडसाळपणा आहे. तसं RSS बद्दलचं ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भेटीचा आणि त्या संदर्भातलं जे काही वक्तव्य आहे ते वक्तव्य सुद्धा हा खोडसाळपणाचा आहे. RSS वाल्यांचा हा खोडसाळपणाचा आहे, नव्हे तर ही RSSची गांडूगिरी आहे असंच म्हणावं लागेल. आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हिंदू राज कोणत्या म्हणजे हिंदू राज म्हणजे हिंदू राष्ट्र कोणत्याही परिस्थितीत निर्माण होता कामा नये. हिंदू राज हे संविधानाला आणि लोकशाहीला आणि देशाला घातक आहे. हिंदू राज म्हणजे हिंदू राष्ट्र कोणत्याही परिस्थितीमध्ये निर्माण होता कामा नये असं वक्तव्य केलं होतं. आणि त्याचा संदर्भ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भाषणं आणि लेखन खंड 8वा पान क्रमांक 358 हा संदर्भ. आणि दुसरा एक सगळ्यात मोठा संदर्भ, मी संदर्भावर त्यांच्यावर काय रिॲक्शन देण्याचं काय आवश्यकता, रिॲक्शन देणं म्हणजे त्यांची दखल घेण्यासारखं, आणि तेवढ्या ते लायकीचे नाहीत. त्यांची दखल घेऊन रिॲक्शन देणं म्हणजे आंबेडकर चळवळ नाही, आता ॲक्शन करणं ही आंबेडकर चळवळ आहे. म्हणजे भारताच्या संसदेमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 मे 1951ला ऐतिहासिक भाषणामध्ये बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की RSS ही अत्यंत धोकादायक संघटना, खतरनाक संघटना, अत्यंत धोकादायक संघटना आहे, अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं. शिवाय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1952च्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये RS Hindu Mahasabha, Hindu संघटना आणि RSS बरोबर कोणत्याही परिस्थितीमध्ये समझोता होणार नाही अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे. भारताच्या संसदेमध्ये RSS हे अत्यंत धोकादायक संघटना आहे अशा प्रकारचं वक्तव्य 14 मे 1951ला केलेलं आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि त्याचा संदर्भ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भाषणं आणि लेखन खंड 15वा पान क्रमांक 560. म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी RSS आणि त्यांचं हिंदुत्व हा जी घोषणा आहे या देशाला अत्यंत धोकादायक आहे आणि हिंदू राष्ट्र हे कोणत्याही परिस्थितीमध्ये स्थापन होता कामा नाही अशा प्रकारची भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेली आहे. अरे आम्ही हिंदू धर्म, हिंदू म्हणून जन्माला आलो पण हिंदू म्हणून मरणार नाही म्हणून बाबासाहेब हिंदू धर्म व्यवस्थेला, ब्राह्मणी धर्म व्यवस्थेला लात मारली ना.
तरी सुद्धा RSSच्या संदर्भात बाबासाहेब आंबेडकर चांगले मत व्यक्त कसे करू शकतील? अरे, महात्मा गांधीजीच्या तोंडावर स्पष्टपणे तुमचं महात्म्य पण कसं खोटे आहे असं स्पष्ट शब्दात महात्मा गांधीजीच्या तोंडावर बोलणारे बाबासाहेब आंबेडकर संघाच्या बाबतीत, राष्ट्रीय RSSच्या बाबतीत मावाला भूमिका कशी घेतील? RSSवर बंदी घालावी ही आता महाराष्ट्रात लोक चळवळ बनत आहे. वंचित बहुजन आघाडीने त्यांची भूमिका घेतली आणि संपूर्ण महाराष्ट्रात आंबेडकरी चळवळ RSSवर बंदी घालावी अशा प्रकारची मागणी जोर धरत आहे. ह्या मागणीची आता लोक चळवळ बनत आहे. म्हणून आता ही जी ह्या संदर्भात लोकांचा बुद्धिभेद करण्यासाठी RSSवाल्यांनी जे आपल्या दलालांना बाहेर काढून, बिळातून बाहेर काढून जे उठवलेलं आहे ते म्हणजेच RSSवाल्यांची ही गांडूगिरी आहे आणि त्यांच्या आमच्यातील त्यांच्या दलाल आणि भडव्यांची ही बेमानी आहे.